The Maharashtra Solar Manufacturers Association अर्थात मासमा आयोजित महाराष्ट्रातील सर्वात मोठा सोलर एक्स्पो एकतीस मे ते दोन जून. तेव्हा एकदा अवश्य भेट द्या. मासमा महा expo, New Agriculture Ground, Shivajinagar, Pune. Phone number nine three zero nine one six seven nine four seven. Lok Sabha सार्वत्रिक निवडणूक दोन हजार चोवीसमध्ये दिंडोरी लोकसभा मतदारसंघातील स्वीप उपक्रमाअंतर्गत मतदान जनजागृतीसाठी येवला शहरातील मुख्य रस्त्यांवरून सायकल व बाईक रॅली काढण्यात आली. यावेळी नागरिकांनी मतदान करावे असे देखील आवाहन प्रशासनाच्या वतीनं करण्यात आलंय.
आज येवले नगरपालिकेच्या वतीने जी रॅली काढण्यात आली तिला अतिशय उत्स्फूर्त उत्स्फूर्त असा प्रतिसाद मिळाला आणि याच्या वती या अभियानाच्या वतीने असं सांगण्यात येतं आहे की आपण सर्वांनी मतदान केलंच पाहिजे आणि टक्केवारी वाढवण्याचा प्रयत्न करण्यामध्ये येवलेकर कुठेही मागे राहणार नाही याची ग्वाही या नगरपालिकेच्या वतीने देतो आणि या ठिकाणी मतदान शंभर टक्के होणार आणि वाढणार यात.